नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी चटपटीत रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, कारल्याची रेसिपी चटपटीतच आहे. कारले न खाणारे सुद्धा आवडीने खातील इतकी अशी मस्त अशी चटपटीत ही रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या रेसिपीला मस्तपैकी सुरुवात करूया. आणि रेसिपी आवडली तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर सर्वप्रथम आपण इथे कारल्याचे काप करून घेऊया. असे पातळ पातळ काप करून घ्यायचे आहेत. इथे मी एक पाव कारल्याचे काप करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला मॅरिनेट करायचं आहे थोड्या वेळासाठी. तर त्यासाठी इथे मी दोन मोठे चमचे मीठ घातलेलं आहे, सोबतच एक चमचा हळद घातलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये एक चमचा साखर घातलेली आहे. आता हे छानपैकी मिक्स करायचं आहे. अगदी हळद मीठ सर्व कारल्याला व्यवस्थितरित्या लागलं गेलं पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. मिक्स करून ह्याला झाकण ठेवून असंच अर्धा ते एक तास ठेवून टाकायचं आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही दोन तास तरी किमान ठेवलं तरीसुद्धा काही हरकत नाही. अर्ध्या तासानंतर मंडळी त्याला छान असं पाणी सुटेल. अशा रीतीने आपण ते मीठ, हळद आणि ते पाण्यामध्ये ते कारलं चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, जेणेकरून त्यातील मीठ आणि त्याचा कडू रस व्यवस्थितरित्या त्याचं पाणी बाहेर पडेल. दोन ते तीन मिनटं चोळून झाल्यानंतर आपण ह्याला नंतर तीन ते चार वेळा धुवायचं आहे. म्हणजेच ह्यातील मीठ पूर्णपणे निघून गेलं पाहिजे इतपत ते आपण धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर मंडळी अशा रीतीने आपण त्यातील पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, अशा रीतीने तुम्ही बघू शकता. ही कारल्याची भाजी किंवा कुरकुरीत हे कारले तुम्ही दोन ते तीन दिवस किमान असेच छानपैकी बनवून ठेवू शकता, ते अजिबात खराब होत नाहीत. पाणी काढून झाल्यानंतर अशा रीतीने आपण कढईमध्ये थोडंसंच तेल घालून थोडे थोडे कारले तळून घ्यायचं आहे. नंतर आपण जे तेल जास्त घालू ते तेल कडू होईल म्हणून थोड्याच तेलात हे तळून घ्यायचे आहेत. सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून एकाच साईडने न भाजता सर्व बाजूने भाजून होईल. अवघे तीन ते चार मिनिटात छानपैकी कारलं कुरकुरीत होतं मंडळी, पण त्यासाठी गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, जेणेकरून कारलं आतपर्यंत कुरकुरीत होतं. अशा पद्धतीचं कारलं तळून झालं की आपण हे काढून घ्यायचं आहे. जास्तही करपवायचं नाही, नाहीतर कारल्याचा कडूपणा न येता जळलेल्या कारल्याचा कडूपणा येईल. आता आपण दुसरे उरलेले सुद्धा कारले तळून घेऊयात. पुन्हा त्याच कढईमध्ये अगदी एक चमचा तेल ठेवायचं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरं, भरपूर अशी कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता भरपूर घाला, खूप छान मस्त टेस्टी लागतो ह्यात कारल्यातील कढीपत्ता. आता आपण जे तळून घेतलेले कारले होते ते ह्या तेलामध्ये घालून घ्यायचे आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त त्या तेलामध्ये मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये गोबरं गोबरं वाटलेले शेंगदाणे घालायचे आहे. ते भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत, ते गोबरे गोबरे वाटून घातलेले आहे. सोबत एक मोठा चमचा भरून लाल तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा पुन्हा हळद, आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले घालताना आपण गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी ठेवायची आहे किंवा बंद केली तरीसुद्धा काही हरकत नाही. नंतर मिक्स करण्याच्या वेळेस तुम्ही तो गॅस पुन्हा चालू करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो पण मंडळी रेसिपी खूप छान आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर मी मीठ घालायला विसरली होती मगाशी, म्हणून मी आता मीठ घालून घेतलं आहे. पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि तयार आहे आपलं मंडळी मस्त असं कुरकुरीत कारली. तर आहे की नाही छान अशी मस्त रेसिपी, न खाणारे सुद्धा कारलं खातील इतकी अप्रतिम रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.